नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एज्युकेशन स्पेशलिस्ट या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण महत्त्वाचे शास्त्रज्ञ व त्यांनी लावलेल्या शोध यांची माहिती या व्हिडिओत बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. हेलिकॉप्टरचा शोध सिकोस्की या शास्त्रज्ञाने लावला. दुर्बीनचा शोध गॅलिलिओ या शास्त्रज्ञाने लावला. तसेच थर्मामीटरचा शोध डॅनियल गॅब्रियल फॅरेनहाइट, रेफ्रिजरेटरचा शोध पार्किन्स, DNAचा शोध फ्रेडरिक मिशेर, रक्तगटाचा शोध लँडस्टेनर, ग्रामफोनचा शोध एडिसन, गुरुत्वाकर्षणाचा शोध आयझॅक न्यूटन, बहिर्वक्र भिंगाचा शोध रॉजर बेकन, क्ष-किरणाचा शोध रोइंग्टन, स्टेथोस्कोपचा शोध लायनेक, दूरदर्शनचा शोध जॉन लॉगी बेअर्ड, संगणकाचा शोध वॅन बुश आणि थोल्स, रिव्हॉल्व्हरचा शोध कोल्ड, रेडिओचा शोध मार्कोनी, विमानाचा शोध राईट बंधू, लेझर किरणाचा शोध चार्ल्स टोन्स, टेलिफोनचा शोध अलेक्झांडर बेल, रडारचा शोध टेलर यंग, वाफेच्या इंजिनाचा शोध जेम्स वॅट, लेझर प्रिंटरचा शोध गॅरी स्टार्कवेदर, विद्युत दिव्याचा शोध एडिसन, डिझेल इंजिनाचा शोध रुडॉल्फी डिझेल, पाणबुडीचा शोध जॉन होलल्ड, संगणक माऊसचा शोध डगलस एंगलबर्ट. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, जेणेकरून आगामी पोलीस भरतीसाठी त्यांना या व्हिडिओचा फायदा होईल. धन्यवाद.